नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला आपली बालपणीची आठवण ताजी करणारी ठेल्यावरची म्हणजेच गाड्यावरची थंडगार आणि मलाईदार कुल्फी तयार करून दाखवणार आहे. लहान असताना बाहेर कुल्फीच्या गाडीची घंटी वाजली की आम्ही लगेचच घरात धावत जायचो आणि आईकडे कुल्फीसाठी पैशाचा हट्ट करायचो. 5 पैसे, 10 पैसे, 20 पैसे, 4 आणे म्हणजेच 25 पैसे, 8 आणे म्हणजेच 50 पैसे आणि 1 रुपयाला त्यावेळेस पैशाप्रमाणे वेगवेगळ्या साईजची कुल्फी मिळायची. आम्ही 4 बहीण भावंड होतो. गरिबीचा काळ असल्याने सहजासहजी आम्हाला कुल्फीसाठी पैसे मिळत नसायचे. या कुल्फीसाठी आई उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आमच्याकडून उन्हाळी कामं करून घ्यायची आणि तेव्हा त्या कामाच्या मोबदल्यात आम्हाला कुल्फीसाठी कधीतरी पैसे मिळायचे आणि ती थंडगार, मलाईदार आणि टेस्टी अशी कुल्फी खाऊन आम्ही तृप्त व्हायचो. त्यावेळेसची ती मज्जाच काहीतरी वेगळी होती. तुमच्यापैकी तो काळ कुणी कुणी आणि कसा कसा अनुभवलाय ते तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. मला नक्कीच आवडेल तुमच्या त्या जुन्या आठवणींचा संग्रह जमवायला. आज तीच कुल्फी विकत घ्यायला गेलं तर खूपच महाग मिळते. उन्हाळ्यामध्ये घरीच त्या थंडगार आणि मलाईदार कुल्फीचा मनसोक्त आनंद घेता यावा त्यासाठी आज मी तुम्हाला अगदी मोजक्या सामग्रीत आणि कमी खर्चात विकतच्या सारखीच टेस्टी अशी खूप सारी कुल्फी तयार करून दाखवणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर कुल्फी बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे गॅसवर मी ही कढाई ठेवून घेतली आहे आणि इथे ह्या बाउलमध्ये मी हे 1 लिटर गाईचं दूध घेतलंय. तुम्ही ह्या ठिकाणी म्हशीचं दूध किंवा मग कुठलंही पिशवीचं पॅकिंगचं दूध घेतलं तरी चालेल. या 1 लिटर दुधामधलं अर्धा कप दूध मी बाजूला काढून घेणार आहे आणि बाउलमध्ये शिल्लक राहिलेलं सगळं दूध मी ह्या कढाईमध्ये घालून घेणार आहे. हे दूध आपण आटवणार आहोत, त्यासाठी शक्यतो अशी जाड बुडाची आणि पसरट कढाई किंवा मग पॅन घ्यायचा आहे. भांडं असं पसरट असलं की दूध अगदी कमी वेळेत आणि पटकन आटल्या जातं आणि जाड बुडाच्या भांड्यामुळे दूध भांड्याच्या तळाला लागत नाही. याला फुल फ्लेमवर एक उकळी काढून घेतली की 6 ते 7 मिनिट फुल फ्लेमवरच याला एकसारखं हलवत थोडंसं घट्ट करून घ्यायचंय. इथे एकीकडे मी ह्या पॅनमध्ये 15 ते 20 बदाम, 12 ते 15 काजू आणि 20 ते 25 पिस्ता घालून घेणार आहे. ह्यांना अगदी मंद आचेवर हलकंसं ड्राय रोस्ट करून घ्यायचंय. बस ह्यांना भाजून ह्यांच्यातलं मॉइश्चर निघालं पाहिजे आणि हे भाजून मस्त असे खमंग झाले पाहिजे. ह्याच्याने हे कुल्फीमध्ये कुल्फी खाताना चवीला छान लागेल. हे पहा, ह्यांना मी अगदी लो फ्लेमवर असं हलकंसं भाजून घेतलंय. गॅस बंद करून ह्यांना आपण पूर्णपणे थंड होऊ देऊया. भाजलेले हे ड्रायफ्रुट्स पूर्णपणे थंड झाल्यानंतर ह्यांना इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलंय. ह्यांना मी मिक्सरला दळून ह्यांची अगदी बारीक पावडर करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण ह्याची मिक्सरला अशी एवढी बारीक पावडर करून घेतली आहे.
यानंतर हे जे आपण 1 लिटरमधलं अर्धा कप दूध बाजूला काढून घेतलं होतं ह्याला आपण ह्या मोठ्या बाउलमध्ये घालून घेऊया. आता ह्या दुधामध्ये मी ही 1/3 कप मिल्क पावडर घालून घेणार आहे. ही मिल्क पावडर जर तुम्ही चमच्याने मोजून घेणार असाल तर 4 ते 5 चमचे मिल्क पावडर चमच्याने मोजून घ्यायची आहे. मिल्क पावडरमुळे दुधाला छान घट्टपणा येतो आणि कुल्फी ह्याच्याने अगदी मावा कुल्फीसारखीच रवाळ लागते खाण्यासाठी. मिल्क पावडर सुरुवातीला अशी ह्या दुधामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ही 1 चमचा कस्टर्ड पावडर घालून मिक्स करून घेणार आहे. ही मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर ह्या ठिकाणी वापरली आहे. ह्याच्याने आपल्या कुल्फीला ह्याचा फ्लेवर फारच छान येईल आणि दूधसुद्धा ह्याच्याने कुल्फीसाठी अगदी घट्ट तयार होईल. 1 लिटर दुधासाठी 1 चमच्यापेक्षा जास्त कस्टर्ड पावडर घ्यायची नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर ही कधीही कडकडीत गरम दुधामध्ये मिक्स करायची नाहीये. त्याच्याने दुधामध्ये त्याच्या गुठळ्या तयार होतील. असं थंड दुधामध्येच दोन्हींना मिक्स करून घ्यायचंय. हे तयार केलेलं दुधाचं मिश्रण आपण जरा वेळ असंच बाजूला ठेवून देऊया. यानंतर आता ह्या गॅसवर ठेवलेल्या पॅनमध्ये मी ही मेजरिंग कपाच्या मापाने अर्धा कपाला अगदी 2 चमचे कमी अशी साखर घेतली आहे. कुल्फी जर तुम्हाला जास्तच गोड खायला आवडत असेल तर तुम्ही पूर्णपणे अर्धा कप साखर या ठिकाणी घेऊ शकता. पण असंही दूध आटवून दुधाला थोडासा गोडपणा येतो आणि मिल्क पावडरही हलकीशी गोड असते, तेव्हा मी ह्या ठिकाणी ही साखरेचं प्रमाण घेतलंय. साखर अशी पॅनमध्ये पसरून घ्यायची आहे. अगदी मंद आचेवर ही साखर हिला न हलवता मेल्ट करून घ्यायची आहे. हे पहा, हळूहळू ही साखर ह्या ठिकाणी वितळायला लागली आहे. या साखरेचं आपण कॅरेमल तयार करणार आहोत. म्हणजेच या साखरेचा ह्याच्यामध्ये पाणी घालून पाक नव्हे तर कॅरेमल तयार करून घ्यायचे. अर्थातच पाणी न घालता हिला मेल्ट करून चॉकलेटी रंग आला पाहिजे. हे पहा, हळूहळू हिला मेल्ट होऊन चॉकलेटी रंग यायला लागलाय. ह्याच्यातला साखरेचा प्रत्येक दाणा पूर्णपणे मेल्ट झाला पाहिजे आणि ह्याचं असं चॉकलेटी रंगाचं शुगर सिरप तयार झालं पाहिजे. बस ह्याला ह्यापेक्षा जास्त वेळ गॅसवर ठेवायचं नाहीये. हे पहा, इथे एकीकडे आपलं हे दूधही फुल फ्लेमवर एकसारखं हलवत 6 ते 7 मिनिट थोडंसं आटवून घट्ट झालंय. तयार केलेलं साखरेचं गरम गरम मिश्रण लगेचच ह्या दुधामध्ये घालून मिक्स करायचंय. एका हाताने साखरेचं मिश्रण असं दुधामध्ये ओतत राहायचंय आणि एका हाताने ह्याला असं दुधामध्ये पटापट मिक्स करून घ्यायचंय. अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्ही जर हे साखरेचं मिश्रण म्हणजेच साखरेचं कॅरेमल जर थंड होऊ दिलं तर ते जागीच अगदी कडक होऊन जाईल. तेव्हा साखरेचं मिश्रण तयार झालं की लगेचच त्याला असं दुधामध्ये ओतून मिक्स करून घ्यायचंय. साखरेचं मिश्रण असं ह्या दुधामध्ये चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ह्या काही केशरच्या काड्या घालून घेणार आहे. तसं तर हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही ह्याला स्किप देखील करू शकता. बस तर आता लगेचच आपण ह्याच्यामध्ये बाउलमध्ये तयार केलेलं दुधाचं मिश्रण घालून मिक्स करून घेणार आहोत. दूध, मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडरचं तयार केलेलं सगळं मिश्रण मी ह्या दुधामध्ये घालून घेतलंय.
याला असं ह्या दुधामध्ये चांगलं असं एकजीव करून घ्यायचंय. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण ही मिक्सरला तयार केलेली काजू, बदाम आणि पिस्त्याची सगळी पावडर घालून घेऊया. याचं प्रमाण हे टोटली तुमच्या आवडीवर डिपेंड राहील. तुम्ही ह्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. घातलेली काजू, बदाम, पिस्त्याची पावडर ह्या दुधामध्ये एकदा चांगली अशी मिक्स करून घ्यायची आणि मीडियम फ्लेमवर याला एकसारखं हलवत हलकंसं घट्ट होईपर्यंत आटून घ्यायचंय. तर आता ह्या स्टेजला मी ह्याच्यामध्ये ही अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घालून घेणार आहे. हिचा सुगंध कुल्फीला फारच छान येतो. याच्यामध्ये आपण कस्टर्ड पावडर वापरली आहे. कस्टर्ड पावडरमुळे याच्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे ह्याला मीडियम फ्लेमवर असं एकसारखं हलवत आटवून घ्यायचंय. तर हे पहा, इथे हे मिश्रण मी असं एवढं घट्ट होईपर्यंत आटवून घेतलंय. थंड झाल्यानंतर हे मिश्रण ह्यापेक्षा अजूनच जास्त घट्ट होईल. गॅस बंद करून ह्याला मी पूर्णपणे थंड होऊ देणार आहे. तर हे पहा, आपलं हे कुल्फीचं मिश्रण ह्या ठिकाणी थंड झाल्यानंतर फारच घट्ट झालंय. ड्रायफ्रुट्स, कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडरमुळे हे आटून छान असं घट्ट झालंय. हे तयार केलेलं कुल्फीचं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं फिरवून घेणार आहे. याच्याने एकतर याच्यातल्या बारीक सारीक गुठळ्या मिक्सरला फिरवून स्मॅश होतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मिश्रणाला कुल्फीसाठी टेक्स्चरही छान येईल. मिश्रण मिक्सरला फिरवून मस्त असं क्रीमी होईल आणि आपली कुल्फीसुद्धा ह्याच्याने खाण्यासाठी छान अशी क्रीमी लागेल. तर इथे या बाउलमध्ये मी तयार केलेलं सगळं मिश्रण मिक्सरला फिरवून काढून घेतलंय. तर हे पहा, मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आता या मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. फारच मस्त अशी क्रीमी कन्सिस्टन्सी आली आपल्या ह्या मिश्रणाला. परफेक्ट अशी क्रीमी कुल्फी बनवण्यासाठी या काही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला नक्कीच माहीत असायला हव्या. ठेल्यावाल्यांसारखी कुल्फी बनवण्याच्या सगळ्या ट्रिक्स आज मी तुमच्यासोबत ह्या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. आज मी तुम्हाला कुल्फी सेट करण्यासाठी कुल्फीचा साचा न वापरता या यूज अँड थ्रो कागदी कपामध्ये आणि अशा या छोट्या उभ्या डब्यामध्ये कुल्फी सेट करून दाखवणार आहे. अशा या डब्याऐवजी तुमच्याकडे जर सपाट बुडाचा ग्लास असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा कुल्फी सेट करायला ठेवू शकता. बस जे भांडं तुम्ही कुल्फी सेट करायला वापरणार असाल त्याचा तळ म्हणजेच त्याचा खालचा भाग हा प्लेन असायला हवा. कुल्फी तुम्हाला जेवढी लांब म्हणजेच उंच हवी असेल त्यानुसार असं कुल्फीचं मिश्रण तुम्ही घेतलेल्या भांड्यामध्ये भरून घ्यायचंय. 1 लिटर दुधामध्ये खूप सारी पोटभर खाता येईल एवढी कुल्फी घरी तयार करता येते. पूर्णपणे 100 रुपये पण खर्च नाही लागत ही एवढी कुल्फी तयार करायला.
राहिलेलं मिश्रण मी दुसऱ्या एका कपामध्ये घालून घेणार आहे. सुरुवातीला ह्यांना फ्रीजमध्ये कसं सेट करायला ठेवायचंय ते मी तुम्हाला दाखवते. तर आता हा जो कुल्फीचं मिश्रण भरलेला डब्बा आहे ह्याच्यावर मी असा फॉईल पेपर कव्हर करून घेणार आहे. फॉईल पेपरऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी बटर पेपर किंवा मग दोन्हीही नसेल तर एखादी प्लास्टिकची पिशवी कट करून ह्यांना कव्हर करून घेऊ शकता. फॉईल पेपर लावून घेतल्यानंतर हा पेपर ह्यांच्यावरून हलू नये त्यासाठी मी ह्यांना असं रबर लावून पॅक करून घेणार आहे, जेणेकरून हे पेपर ह्यांच्यामध्ये स्टिक घुसवताना हलणार नाही आणि स्टिकसुद्धा ह्याच्याने ह्यांच्यामध्ये स्ट्रेट उभी राहील. फॉईल पेपरमध्ये स्टिक अशी सहजासहजी नाही घुसवता येत आणि तुम्ही जर हिला जबरदस्ती ह्याच्यामध्ये घुसवायला गेलात तर पेपर फाटू शकतो. तेव्हा काय करायचंय, सुरुवातीला मी अशी ह्या कपाच्या सेंटरला सुरीने अशी छोटीशी चीर मारून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये हे पहा, अशा पद्धतीने ही आईस्क्रीम स्टिक अशी घुसवून उभी करून घ्यायची आहे. तुम्ही आईस्क्रीम स्टिक ऐवजी ह्या ठिकाणी कुल्फीसाठी वापरल्या जाणाऱ्या बांबूच्या काड्या किंवा मग झाडूच्या काड्या स्वच्छ धुवून वापरल्या तरी चालेल. डब्यामध्ये मी 4 स्टिक खोचून घेणार आहे, कारण डब्याचा सरफेस जास्त मोठा आहे. डब्याचा सरफेस जास्त मोठा असल्याने याच्या कट करून 4 कुल्फ्या सहज तयार होतील. ह्याच्यामध्ये ह्या काड्या घुसवताना तुम्ही इथे पाहू शकता, या चारही काड्या मी अशा एक समान घुसवून घेतल्या आहे आणि ह्यांना मी ह्या डब्याच्या कडेने थोडंसं अंतर सोडून असं एक समान आणि थोडं थोडं अंतर सोडून घुसवून घेतलंय. आता हा डब्बा आणि हा कप मी फ्रीजरमध्ये म्हणजेच जिथे आपण बर्फ जमवायला ठेवतो तिथे ठेवून देणार आहे. याची कुल्फी जमायला 12 ते 15 तास तरी लागतात. रात्रभरात तुम्हाला ह्याची कुल्फी बनवून तयार झालेली दिसेल. तर इथे मला ही कुल्फी फ्रीजमध्ये जमवायला ठेवून 12 तास होऊन गेले. सुरुवातीला आपण ह्यांच्यावर लावलेला हा फॉईल पेपर अगोदर काढून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने ह्यांना लावलेलं रबर अगोदर काढून घ्यायचंय. यानंतर हा फॉईल पेपर असा वर उचलून काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, ह्यांच्यातलं हे कुल्फीचं मिश्रण अगदी छान सेट झालंय. स्टीलच्या डब्यातली कुल्फी डब्यामधून बाहेर काढायला सोपी जावी त्यासाठी हा डब्बा आपण असा या पाण्यामध्ये जरा वेळ ठेवून देऊया. ठेल्यावाले सुद्धा कुल्फी साच्यामधून काढताना साचा अगोदर पाण्यात डुबवतात, त्याच्याने कुल्फी हलकीशी मेल्ट होऊन साच्यामधून सहज बाहेर काढता येते. कुल्फीचं मिश्रण फ्रीजरमध्ये घट्ट जमून आलेलं असल्याने ते डब्याला घट्ट चिटकलेलं असतं आणि अशा वेळेस जर तुम्ही कुल्फी त्याच्यामधून काढायला जाल तर कुल्फीमध्ये घुसवलेल्या काड्या एकतर निघून येतील किंवा मग तुटतील. त्यासाठी ही ट्रिक वापरायची आहे. या कपातली कुल्फी काढायला एकदम सोपी आहे. बस या कपाला असं दोन्ही हातामध्ये धरून फिरवायचंय. हाताची थोडीशी हीट मिळाली की ही कुल्फी हलकीशी मेल्ट होईल आणि आपल्याला हिला या कपामधून बाहेर काढायला सोपं जाईल. तर हे पहा, अशी ह्या कुल्फीमध्ये घुसवलेली काडी पकडून हिला एका हाताने कप घट्ट पकडून खेचायचंय.
हे पहा, अशा पद्धतीने ही कुल्फी कपामधून बाहेर काढायची आहे. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपली ही कुल्फी ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट बनून तयार झाली आहे. अतिशय क्रीमी, मलाईदार आणि टेस्टी अशी आपली ही कुल्फी ह्या ठिकाणी तयार झाली आहे. उन्हाळ्याचं सीझन सुरू झालंय, तर आता वाट कशाला बघता, घरीच तयार करा तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी अशी थंडगार, मलाईदार, क्रीमी आणि टेस्टी अशी कुल्फी, तेही अगदी मोजक्या सामग्रीत आणि कमी खर्चात. दुसऱ्या कपामध्ये सुद्धा मी शिल्लक राहिलेल्या कुल्फीच्या मिश्रणाची कुल्फी सेट करायला ठेवली होती. हे पहा, आपली ही दुसऱ्या कपामधली कुल्फी सुद्धा ह्या ठिकाणी फारच मस्त सेट झाली आहे. आता या डब्यातली कुल्फी सुद्धा आपण बाहेर काढून घेऊया. हे पहा, अशा ह्या स्टिक पकडून यांना खेचून ही कुल्फी अशी ह्या डब्यामधून बाहेर काढायची आहे. वातावरणात उष्णता जास्त असल्याने आपली ही कुल्फी थोडीशी जास्त मेल्ट झाली आहे. या कुल्फीच्या मी सुरीने बरोबर 4 स्लाइस कट करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने कुल्फीच्या सुरीने अशा स्लाइस कट करून घ्यायच्या आहे. तर हे पहा, इथे आपली ही कुल्फी सुद्धा फारच मस्त बनून तयार झाली आहे. आपली ही कुल्फी ह्या ठिकाणी फारच क्रीमी बनून तयार झाली आहे. अतिशय क्रीमी, रवाळ आणि मलाईदार अशी आपली ही कुल्फी ह्या ठिकाणी बनून तयार झाली आहे. नक्कीच ही कुल्फी पाहून तुमच्या बालपणीच्या आठवणी ताज्या झाल्या असतील. बाहेर कुल्फीची गाडी आली की कसा आपण कुल्फीसाठी आईबाबांकडे पैशाचा हट्ट करायचो. आम्ही तर ह्या कुल्फीसाठी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आई सांगेल ते काम करायचो आणि मग त्या कामाच्या बदल्यात आम्हाला आई कुल्फीसाठी पैसे द्यायची आणि आम्ही धावत धावत जाऊन कुल्फी विकत घेऊन खायचो. माझ्या वयोगटातील तो काळ फारच वेगळा होता. त्यावेळेस शक्यतो कुणाच्या घरी फ्रीज नसायचे, त्यामुळे घरी कुल्फी बनवता येत नव्हती. पण आत्ताच्या काळात जवळपास प्रत्येकाच्या घरी फ्रीज आले आहेत. तेव्हा आत्ताच्या पिढीला घरीच अशी ठेल्यावाल्यांसारखी म्हणजेच गाड्यावरची कुल्फी बनवायला काहीच अवघड नाहीये. अगदी मोजक्या सामग्रीमध्ये आणि कमी खर्चामध्ये तुम्ही अशी थंडगार, मलाईदार, क्रीमी आणि टेस्टी अशी कुल्फी संपूर्ण कुटुंबासाठी तयार करू शकता आणि पोटभर खाऊ शकता. तर तुम्ही माझी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.